हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी अपडेट घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा तुमच्या अकाउंटला पडलेला असेल असं मला वाटतं. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पडला नसेल तर त्या बहिणींनी महिला व बाल विकास विभागाला भेट द्या, अन्यथा तुम्हाला तो हप्ता भेटणार नाही आहे, हे लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पुढचे जर हप्ते पाहिजे असेल म्हणजे सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता, अठरावा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि एकोणीसावा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता, हे जर हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे, ती तुम्ही करावं. पण आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की साडेचार हजार रुपये हप्ता वाटप होणार आहे का? साडेचार हजार रुपये म्हणजे सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता एकत्र मिळणार आहे का? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे हप्ते एकत्र भेटणार आहे का? तर याचं उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, कारण की अनेक टीव्ही, वृत्तपत्रे आणि युट्यूबर सुद्धा हेच म्हणत आहे की लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर त्याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. त्याचं उत्तर आहे नाही म्हणजे नाही. तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल लाडक्या बहिणींनो, पण जे खरं आहे ते बोलणं गरजेचं आहे. तुम्हाला तीन हप्ते एकत्र भेटणार नाही म्हणजे नाही, बरोबर? हा, झाला निवडणूक झाली तर ते जिंकले तर तुम्हाला दोन हप्ते एकत्र देऊ शकतात, पण तीन एक हप्ते एकत्र भेटणार नाही म्हणजे नाही. आता ही न्यूज कुठून आली आहे बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यात साडेचार हजार रुपये खटाखट येणार, तीन महिन्याचा हप्ता एकत्र देण्याचे असं सरकारमार्फत म्हणणं आहे किंवा न्यूज पेपर म्हणत आहे, असं आपल्याला ठिकाणी बातमी भेटलेली आहे. तर मग ही बातमी कशाबद्दलची आहे लाडक्या बहिणींनो बघा, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता. मी सरकारला एवढंच म्हणतो, हे तीन हप्ते लाडक्या बहिणींना देण्यापेक्षा ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला नाही आहे त्या बहिणींना पहिले सोळा हप्ता तर द्या. की तुम्ही जो फंड रिलीज केला होता लाडक्या बहिणींना देण्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख, तोच निधी अजून लाडक्या बहिणींच्या अकाउंटपर्यंत पोहोचला नाही आहे. तीन दिवस होऊन गेलेले आहेत, तर पहिले तो तर निधी पोहोचवा आणि नंतर अशा पद्धतीच्या न्यूज द्यायला सुरुवात करा. म्हणजे सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे, म्हणते येणार नाही म्हणजे नाही. कोणीही म्हणेल तुम्हाला लाडक्या बहिणींनो, कोणीही म्हणेल, कोणीही म्हणजे कोणी, तर तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, लिहून घ्या. आणि मी आजच सांगतोय, आजची दिनांक सुद्धा तुम्ही फिक्स करा, सात नोव्हेंबर, बरोबर. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता पुढच्या तीन महिन्याचे हप्ते एकत्रितपणे येऊ शकतात. लाडक्या बहिणीच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. नाही भेटणार म्हणजे नाही भेटणार लाडक्या बहिणींनो. पण जर तुम्हाला सतरावा हप्ता पाहिजे असेल, सतरावा हप्ता पाहिजे असेल तो आता मिळेल का? आताही नाही मिळणार. कधी मिळणार लाडक्या बहिणींनो? तर तो डिसेंबरमध्ये मिळणार, डायरेक्ट डिसेंबरमध्ये, कारण आचारसंहिता लागलेली आहे. काही युट्यूबर सांगत आहे की आचारसंहिता किंवा आचारसंहिता लागायची आहे आणि आचारसंहिता जेव्हा लागते त्यावेळेस आर्थिक उलाढाल करता येत नाही. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, कोणीही म्हणेल आचारसंहिता लागलेली नाही, तर चार तारखेपासूनच, चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागलेली आहे, ती असणार आहे तीन डिसेंबर पर्यंत. म्हणजे ऑलमोस्ट एक महिना आचारसंहिता आहे आणि हे आचारसंहिता संपली त्याच्यानंतर तीन डिसेंबरला रिझल्ट येईल आणि रिझल्टच्या काही दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे वाटप होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींनो. समजलं तुम्हाला? काही युट्यूबर सांगत आहे की नाही आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला पैसे भेटणार नाही, त्याच्यापूर्वीच तुम्हाला तीन महिन्याचे पैसे मागून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त आणि फक्त सतरावा हप्ताच भेटणार आहे, अठरावा एकोणीसावा त्या त्या महिन्यांमध्ये भेटणार आहे. तर अशा कोणत्याही गोष्टींवर किंवा अफवांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण सतरावाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि तोही डिसेंबर महिन्यामध्ये. आणि मी तुम्हाला सांगतो डिसेंबरच्या सेकंड वीकमध्ये सुद्धा तो मिळू शकतो, मी इथूनच सांगतोय तुम्हाला, ठीक आहे. लाडकीच्या खात्यात साडेचार हजार रुपये येणार आहे म्हणते. लाडकी बहीण योजनेच्या महिलांना तीन हप्ते एकत्र येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत प्रत्येक महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. नुकताच ऑक्टोबरचा हप्ता वितरित करण्यात आला, त्यानंतर महिला नोव्हेंबरचा हप्ता कधी आहे? अगदी बरोबर, वाट तर बघणारच आहे. नोव्हेंबरचा हप्ता सुरू, महिना सुरू झाला आणि पैसे आले नाही तर वाट तर बघणारच आहे. लाडक्या बहिणींना तीन हप्ते एकत्र येण्याची कारणे कोणते कोणते आहेत? कारण मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी दोन हप्त्याचे पैसे एकत्र जमा केले होते, तर आता असं म्हणणं म्हणणं चालू आहे की तीन हप्त्याचे पैसे एकत्र दिले जाणार आहे. विधानसभेसाठी म्हणजे आपल्या लाडक्या बहिणी इतक्या काही आता म्हणजे चुकीच्या नाहीत किंवा त्यांना समजत नाही असं नाहीये. लाडक्या बहिणी आता सुसज्ज झालेल्या आहेत, त्यांना समजत आहे की विधानसभेसाठी जर दोन महिन्याचे देत असेल, हे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी तीन महिन्याचे खरंच देईल का? तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी वारे होऊ लागल्या आहेत. काल निवडणूक आयोगाने नगर परिषद पंचायती जाहीर केल्या. एकूण तीन टप्प्यात मतदान होईल. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने देण्यात आलेले आहे. आदेश दिले एकतीस जानेवारीपर्यंत आणि निवडणूक रिझल्ट कधी लागणार आहे? तीन डिसेंबर. याच्यामध्ये नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका नाही आहेत, नगरपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, बरोबर. दरम्यान नोव्हेंबरमध्ये आता नगरपंचायत निवडणुका झाल्या आहेत, जाहीर झाल्या. त्यानंतर लगेच जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका जाहीर होतील. या काळात आचारसंहिता लागू असेल. आचारसंहिता काळामध्ये कोणत्याही योजनेतील देऊ शकत नाही, म्हणजे कदाचित साडेचार हजारपर्यंत देऊ शकतात. असं होणार नाही या लाडक्या बहिणींनो. तुम्हाला फक्त आणि फक्त सतरा हप्ताच जमा केला जाणार आहे. जर तीन डिसेंबरला रिझल्ट लागला आणि त्याच्यानंतर पुन्हा इलेक्शन जाहीर झाले, म्हणजे आचारसंहिता लागली कशाची, महानगरपालिकेच्या आणि नगर परिषदेच्या, तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. मग तो पुढल्या महिन्यामध्ये जाईल, बरोबर. पुन्हा एक महिना घेतील आणि तेव्हा जाऊन तुम्हाला दोन महिन्याचे पैसे एकत्र भेटू शकतात, नोव्हेंबर आणि डिसेंबर ते जानेवारीमध्ये तीन महिन्याचे एकत्र दिले जाणार नाहीये. तत्पूर्वी माझा सरकारला एवढंच म्हणणं आहे की आदितीताई तटकरे तुम्ही जेव्हा काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ई केवायसी ची मुदतवाढ होणार आहे की नाही, बरोबर, तर आम्ही योग्य वेळ आल्यावरती बघू. पण आता जर तुम्ही बघितलं असेल मॅडम, तर ई केवायसी करणाऱ्यांची संख्या समोर आलेली आहे आणि ती फक्त किती लाख आहे, ऐंशी लाख. आणि जर तुम्ही तुम्हीच सांगितलेलं होतं एका इंटरव्ह्यूमध्ये की दोन कोटी चाळीस लाख इतक्या बहिणी काय लाभार्थी बहिणी आहे, म्हणजे त्यांना पात्र बहिणी आहे असं आपण म्हणतो. आणि जर एकूण लाभार्थी बहिणी जर बघितलं तर तो नंबर किती आहे, तुम्हीच सांगितलं होतं दोन कोटी पासष्ट लाख. मग मला सांगा, जर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये म्हणताय की दोन कोटी पासष्ट लाख बहिणींनी ई केवायसी करावी आणि आतापर्यंत ऐंशी लाख बहिणींची झाली आहे, तर मग बाकीच्या बहिणी कधी करतील? ऑलमोस्ट किती दिवस उरलेले आहे तुम्ही सांगा मला, दहा दिवस उरले आणि दहा दिवसामध्ये जर दहा दहा लाख एका दिवशी केले तर एकच करोड होईल. बाकीच्या बहिणी कधी करतील, काय करतील, याबद्दल तुम्ही भाष्य करावे. मग ही ई केवायसी संख्या एवढीच काय, ऐंशी लाखच का झाली? कारण अनेक लाडक्या बहिणी अशी आहे की त्यांच्याकडे पती नाही, वडील नाही, अनेक बहिणी अनाथ आहे, ज्यांच्या काही बहिणींकडे मोबाईलच नाही, काही बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, काही बहिणींना भीती वाटत आहे की बाबा मी जर ई केवायसी केली तर माझा लाभ काय होईल, पूर्णपणे बंद होईल. म्हणून त्याही लाडक्या बहिणी आता ई केवायसी पासून म्हणजे बाहेर आहे की बाबा आम्ही ई केवायसी करणार नाही जोपर्यंत लाभ भेटताय तोपर्यंत. पण लाडक्या बहिणींनो असं करू नका. तुमचा लाभ जर पाहिजे असेल, जर पुढचे हप्ते तुम्हाला पाहिजे असेल, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पुढचे सगळेच हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं कंपल्सरी आहे, कंपल्सरी.
म्हणून तुम्ही ई केवायसी करा. मग पात्र यादीमध्ये नाही आहेत, काही बहिणी अशा आहेत की त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहेत, त्या पात्र असून सुद्धा पात्र यादीमध्ये नाही, असा एरिया येतो, कधी ओटीपीचा एरिया येतो, कधी वेबसाईटचा इश्यू येतो, तर हे लवकरात लवकर सॉल्व्ह करावे. याच्यामध्येच लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरेंनी काल महत्त्वपूर्ण माहिती देताना त्यांनी सांगितलेलं आहे की मुदत वाढवणार नाही आहे, अठरा सप्टेंबरपासून सुरू झाली होती आणि अठरा नोव्हेंबरपर्यंत ती असणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. पण त्यांचं असं म्हणणं आहे की बस अठरा नोव्हेंबरपर्यंत हे जर झालं नाही तरच आम्ही बघू, अदरवाईज अठरा नोव्हेंबर ही लास्ट डेट असेल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतोय की तुम्ही ई केवायसी करा, अन्यथा तुमचं जे लाभ आहे तो बंद होऊ शकतो. पण मला आदिती तटकरे मॅमना म्हणायचं आहे, एकच प्रश्न आहे की दोन कोटी पासष्ट लाख बहिणी सर्व पात्र लाभार्थी बहिणी, सर्व लाभार्थी बहिणी आहे, पात्र लाभार्थी बहिणी आहे दोन कोटी चाळीस लाख आणि ई केवायसी झाली आहे ऐंशी लाख. तर तुम्हीच बघा लाडक्या बहिणीनं तुमचं म्हणणं काय, खरंच दहा दिवसांमध्ये इथे त्यांनी स्टेटमेंट दिला आहे की पहिले पाच पाच लाख होता, आता दररोज दहा लाख होणार आहे, दहा दिवसामध्ये एक करोड होईल, बाकीच्या बहिणींचं का? म्हणून हा प्रश्न तुम्ही उचलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही प्रश्न विचारा सरकारला, जसं मी प्रश्न विचारतोय सरकारला, माझा आवाज वाढून प्रश्न विचारतोय, तुमच्या मागण्यासाठी तिथे झटतोय आणि आपल्या मागण्या योग्यच आहे लाडक्या बहिणींनो. आपण अशा नाही की बाबा साडेचार हजार रुपये द्या असं नाही म्हणत आहे आपण, आपण हे म्हणतोय की सतरावा हप्ता द्यावा, म्हणजे जो महिन्याचा हप्ता त्या महिन्यामध्ये द्यावा, ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना तो लाभ मिळावा, जसा ऑक्टोबरचा लाभ महिलांना मिळाला नाही तो मिळावा. सोबतच ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणी जी ई केवायसी आहे आताची पहिलीची थंबनी करतात त्यांच्याकडे मोबाईल कसा असणार आहे, ज्या बहिणी गोरगरिबी नाही अशा बहिणींकडे मोबाईल असताना ते ई केवायसी कशी करेल, त्यांच्या पात्र यादीमध्ये नाही आहेत. अशा मागण्या मी म्हणतो महाराष्ट्रातील सर्वच युट्यूबर्सनी करायला पाहिजे, ना की साडेचार हजार रुपये द्या, बरोबर, साडेचार हजार रुपये द्या, तीन महिन्याचे पैसे द्या, अशा मागण्या सरकार ऐकणार नाही आहे. ज्या योग्य मागण्या जर सरकारपुढे आपण मांडू, सगळेच युट्यूबर, महाराष्ट्रातील सगळेच युट्यूबर्स, सगळेच वृत्तपत्रे, जे साम टीव्ही झाली, मराठी टीव्ही झाली, न्यूज एटीन झालं, लोकसत्ता झालं, सगळ्याच न्यूजपेपरला मी या ठिकाणी म्हणतो की बाबा तुम्ही अशा मागण्या करा की ज्या मागण्या आपल्या सरकार पूर्ण करतील. या साडेचार हजारवाल्या मागण्या पूर्ण होणारच नाही आहे ना, बरोबर. आणि लाडक्या बहिणींनो ज्या ठिकाणी अशा योग्य मागण्यांना सपोर्ट पाहिजे असेल तर त्या ठिकाणी नक्की तुम्ही सपोर्ट करा, कारण आपल्या ज्या योग्य मागण्या त्या पूर्ण व्हायला पाहिजे, बरोबर. जसं की सत्तावीस लाख बहिणी अपात्र होत्या, ऑलमोस्ट सव्वीस लाख म्हणतो, त्यापैकी वीस लाख बहिणी पात्र झाल्या, पण सहा लाख बहिणी आजही अपात्र आहे. त्या अपात्र बहिणींसाठी आपल्याला मागणी करायची आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये असंख्य बहिणींना पैसे भेटले, निधीमध्ये वाढ झालेली होती, पण तरीही त्यांना ऑक्टोबरचा हप्ता भेटलेला नाही आहे. तर अशा बहिणींसाठी आपल्याला मागणी करणं गरजेचं आहे. एवढीच अपेक्षा आहे लाडक्या बहिणींनो. आता तुम्ही तुम्हाला सगळं समजतंय, तुम्हाला कळतंय, म्हणून एवढंच म्हणतोय की तुम्ही या पद्धतीच्या मागण्या सरकारपुढे ठेवा की साडेचार हजार मिळणार का, याचं उत्तर आहे साडेचार हजार तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही. नोव्हेंबरचा हप्ता मिळेल तो डिसेंबर महिन्यामध्ये, आणि जर डिसेंबर महिन्यामध्येच जर काय लागलं असेल, आचारसंहिता महानगरपालिका आणि नगर परिषदेची लागली असेल तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. डिसेंबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता डायरेक्टली तुम्हाला भेटू शकतो कधी, जानेवारी महिन्यामध्ये. आणि जर ते भेटले नाही तर समजून घ्या हे दोन महिने सुद्धा भेटणार नाही. अजून काय सांगू लाडक्या बहिणींनो, ही झाली ऑथेंटिक न्यूज, जिथे खोटं नाही, फक्त आणि फक्त सत्य असतं. म्हणून म्हणतो एकदा बघा बघत चला पूर्ण व्हिडिओ, आणि सोबतच या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुम्हाला ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज बघायला मिळेल. आणि ज्या मागण्या आहेत त्या परफेक्ट मागण्या असतील, काही चुकीच्या मागण्या आपण सरकारकडे करत नाही. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.